नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वेहेरगाव येथे भव्य दिव्य ओपन bailgada शर्यत मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. आज अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी दशम हिंदकेसरी bakasur आणि बिनजोडचा बादशाह mathur ही एवन जोडी मित्रांनो आज आपल्याला गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 2वरून पळताना दिसली होती. जबरदस्त असा स्पीड लागला होता या गटामध्ये. खुला असा गटपास केला होता bakasur आणि mathurने. त्याच्यानंतर प्रेक्षकांचे डोळे लागले होते ते सेमीमध्ये. कोणत्या सेमीमध्ये bakasur आणि mathur पळणार? सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये मित्रांनो bakasur आणि mathurची गाडी लागली होती. या सेमीमध्ये मित्रांनो काटाकीर अशी लढत झाली दोन गाड्यांमध्ये. mathur bakasur विरुद्ध बगीरा आणि ओगलेवाडीचा सिकंदर. टॉपची मित्रांनो लढत झाली आणि या लढतीमध्ये निकाल घेतला तो बगीरा आणि सिकंदरने निकाल. आणि मित्रांनो आज या सेमीमध्ये खरंच चांगली अशी गाडी पळाली बगीराची आणि सिकंदरची. आणि मित्रांनो आज अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी bakasur आणि mathur जरी यांची हार झाली असली तरी पण मित्रांनो गटाला जबरदस्त स्पीड लागला होता. आणि या सेमीमध्ये सुद्धा मित्रांनो mathur आणि bakasur टॉपलाच पळाले, परंतु हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या वेळी जेव्हा ही जोडी पळेल तेव्हा ही जोडी नक्कीच गुलाल करेल, एक नंबर करेल. पुढच्या मैदानासाठी bakasur आणि mathurला खूप खूप शुभेच्छा. तसेच बगीरा आणि सिकंदरला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तर.